नमस्कार, Basic Maths with Pranali तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. हे चिन्ह तुम्हा सर्वांना माहिती असेल, कशाचं आहे हे? बेरजेचं, बरोबर. आज आपण शिकणार आहोत बेरीज करायला. आता उदाहरणार्थ आपण हे गणित करून बघूया. 6 अधिक 9 किती येतात? 15, बरोबर. आता ह्यातला 5 तर आपण इथे लिहिला आणि हा एक काय करतो आपण दशक स्थानावरचा, या संख्येचं दशक स्थान जिकडे आहे तिकडे हातचा देतो. आता पुन्हा 1 अधिक 8 अधिक 3 करायचे. का करायचे? कारण हा एक हातचा दिला आहे तो ह्याच्यात ऍड करायचा असतो. आता 1 अधिक 8 9 आणि 9 अधिक 3 किती? 12, बरोबर. मग पुन्हा एकदा आपण हा युनिट प्लेसचा 2 इकडे लिहिला आणि हा दशक स्थानावरचा एक इथे आपण हातचा दिला. मग पुन्हा एकदा बघा, 1 अधिक 5 किती झाले? 6. मग 6 अधिक 2 किती झाले? 8. म्हणजे या तिघांची बेरीज किती आली? 8. आता आपण मोठ्या संख्या बघणार आहोत, त्यामुळे हे जे गणित आहे ते सेपरेट लिहिण्याची तुम्हाला तशी गरज तर नसते. तुमची प्रॅक्टिस नसेल तर तुम्ही लिहू शकता, पण हळूहळू तुम्हाला हे जे गणित आहे एक अंकी संख्यांचं ते तुम्हाला मनातल्या मनात येणं जमलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही खूप प्रॅक्टिस करा. जसे आपण पाढे करतो बे के बे बरोबर 2, तसं आता 2 अधिक 3 बरोबर 5, 6 अधिक 7 बरोबर 13, ही अशी प्रॅक्टिस तुम्ही करायला लागा, जेणेकरून मोठी संख्या मिळाली तर हे जे एक अंकी संख्या आहेत ना त्या तुम्ही मनातल्या मनात करू शकता. ठीक आहे. तर आता आपण एक छोटी संख्या घेऊन बघू आणि तिची बेरीज करून बघूया. आता मला सांगा, 6 अधिक 9 किती येतात? 15. आता 15चा 5 आपण इकडे लिहितो आणि एक कुठे लिहितो? 8च्या डोक्यावर. ह्याला आपण काय म्हणतो? हातचा किंवा कॅरी ओव्हर, बरोबर. मग आता आपण कशी बेरीज करतो? या तिघांची एकत्रित बेरीज करतो. 1 आणि 8 किती झाले? 9. 9 आणि 2 11. आता पुन्हा एकदा 11 मधला 1 दशक स्थानावरचा जो 1 आहे 10 प्लेसवरचा, त्याला आपण कुठे लिहिणार? 2च्या डोक्यावर. मग आता यांची बेरीज करणार, 1 2 आणि 4 किती झाले? 1 अधिक 2 3, 3 अधिक 4 7, 715. आता थोडी मोठी संख्या घेऊन बघूया आपण. 6 अधिक 2 किती? 8. 5 अधिक 0 5. 0 कधी पण कोणत्याही संख्येत 0 मिळवला की उत्तर काय असते? ती संख्या असते. म्हणून 5 अधिक 0 5. 3 अधिक 9 किती होणार? 12. आणि 12चा 1 आपण कुठे देणार? 4च्या डोक्यावर. मग 4 अधिक 1 5, 5 अधिक 8 किती झाले? 13. आता इकडे पुढे कोणती संख्या नाहीये म्हणून आपण 1 कुठे लिहिणार? 3च्या समोरच लिहिणार. म्हणजे 13,258 आपलं उत्तर आलं.
तर आता 6 अंकी 7 अंकी संख्यांची बेरीज बघताना आपण असे रकाने करून घ्यायचे. तुम्हाला या पद्धतीनेच बेरीज करून बघायची आहे, जेणेकरून तुमचे हातचे या संख्येचे त्या संख्येला जाता कामा नाहीत. मोठ्या संख्या दिल्या की असे रकाने किंवा कॉलम करून ते गणित लिहून घ्यायचं, जेणेकरून काय होणार बघा मी सांगते. आता 6 अधिक 5 किती झाले? 11. 11चा युनिट प्लेसचा एक किती आहे आणि 10 प्लेसचा किंवा दशक स्थानावरचा एक कुठे लिहिणार आपण? 7च्या डोक्यावर. इथे लिहिला मी. समजा आपण कधी कधी असे कॉलम नाही पाडले तर हा लिहिण्याच्या गडबडीत हा हातचा जो आहे एक कधी चुकून 1च्या किंवा 9च्या डोक्यावर जाऊ शकतो आणि मग गोंधळात कधी कधी आपण हा एक इथे काउंट करणार आणि इथलं उत्तर चुकणार, बरोबर? तर असं होऊ नये म्हणून सेपरेट कॉलम्स करून घ्यायचे. आता हा 1 अधिक 7 8, 8 अधिक 4 12, 12चा 1 पुन्हा हातचा कुठे येणार? 1च्या डोक्यावर. आता 1 अधिक 1 किती येणार? 2, 2 अधिक 8 10 आणि पुन्हा एकदा इथे हातचा जाणार. 1 अधिक 9 10, 10 आणि 2 12, 12चा 2 इथे लिहून 1 कुठे जाणार? 2च्या डोक्यावर. आता 1 अधिक 2 किती झाले? 3, 3 अधिक 3 6. आता जाणार का काही हातचा? नाही जाणार, कारण 6 ही एक अंकी संख्या आहे आणि हातचा आपण कधी देतो? 2 अंकी संख्यांसाठी देतो, बरोबर? आता 8 अधिक 2 किती झाले? 10. 10चा 0 येऊन पुन्हा कॅरी ओव्हर किती होणार? 1 आणि 1 अधिक 4 5. तर तुमचं उत्तर काय आलं? 50,62,021. ठीक आहे. आता हे गणित पण आपण त्याच पद्धतीने सोडवायचं. 1 अधिक 6 किती झाले? 7 झाले. 4 अधिक 5 9, 7 अधिक 3 10, जा 0 इकडे येणार आणि 1 हातचा जाणार. 1 अधिक 8 9, 9 अधिक 1 10. पुन्हा एकदा 1 इथे गेला, 1 आणि 9, 1 अधिक 0 1, 1 अधिक 9 10, म्हणून इथे पुन्हा 0 लिहून इथे 1 गेला. आता 1 अधिक 2 3, 3 अधिक 3 6 आणि 2 अधिक 4 देखील 6. मग उत्तर काय आलं बघा, 66,097. आता ह्या संख्येची बेरीज करूया. 8 अधिक 2 10, हातला गेला 1, 1 अधिक 9 10, हातला गेला 1, 1 अधिक 8 9 अधिक 1 10, पुन्हा 1 इथे गेला, 1 अधिक 9 10, 1 हातचा गेला, 1 अधिक 8 9 अधिक 1 10, पुन्हा एकदा हातचा 1, 1 अधिक 9 10, 10 आणि 1 11, 11 लाख. ठीक आहे. आता 2 संख्यांची बेरीज दिली तरी तुम्ही सेम पद्धतीने जायचं, 3 संख्यांची बेरीज दिली तरी तीच पद्धत असते. फक्त काय होतं, तुमची बेरीज वाढते, बेरजेचं जे उत्तर असतं ते मोठं होतं कारण 3 संख्या आहेत. आता बघा 4 अधिक 1 किती येणार? 5, 5 अधिक 9 14, हातचा गेला 1, 1 अधिक 5 6, 6 आणि 2 8, 8 आणि 8 16, हातचा गेला 1, 1 आणि 6 7, 7 अधिक 3 10, 10 अधिक 7 17, हातचा गेला 1, 1 अधिक 7 8, 8 अधिक 4 12, 12 आणि 6 18. 18चा 8 इकडे आणि 1 हातचा. 1 अधिक 8 9, 9 आणि 5 14. हातचा गेला 1, 1 अधिक 9 10, इथे 0 आणि इथला एक हातचा देऊन इथे येणार. ठीक आहे. आता तुम्ही वेगळी पद्धतही वापरू शकता हातचा मोजण्यासाठी. म्हणजे 5 अधिक 2 7 अधिक 8 15. आधी हे मोजून मग हातचा मोजला, 15 अधिक 1 16 तरीही चालतं. शेवटी तुमची बेरीज सेमच येणार आहे ना. तुम्ही हातचा आधी कन्सिडर करा किंवा नंतर कन्सिडर करा, तुमच्या सोयीप्रमाणे करा. आता बघा, मला सोय अशी वाटते की वरती मी लिहिला आहे मग तो लगेच काउंट होऊन जातो. काही जण हातचा खाली लिहितात, तसाही चालेल, पण तुम्हाला परीक्षेमध्ये असे वरती लिहायचे आहेत. ठीक आहे. आता मला सांगा, हातचा नेहमी एकच असतो का? नाही, दोन्ही असू शकतो, बेरजेवरती आहे. आता बघा, 7 अधिक 8 किती झाले? 15. 15 अधिक 9 24. मग इथे 4 लिहिला आणि हातचा किती गेला तुमचा? 2 गेला. मग 2 अधिक 2 4, 4 अधिक 5 9, 9 अधिक 9 18 आणि इथे पुन्हा हातचा गेला 1. आता बघा, 1 अधिक 9 10, 10 आणि 2 12, 12 आणि 9 21. इथे हातचा गेला, तो इथे नाही लिहिला, सरळ इकडे लिहिला तरीही चालतो. ठीक आहे. आता तुम्हाला कळलं हातचा एकही येऊ शकतो किंवा दोनही येऊ शकतो. दशक स्थानावरती जी संख्या असते तो हातचा म्हणून घेतो आपण, तो कॅरी ओव्हर करतो. तर उदाहरण वाचा. महाराष्ट्रात 5,83,496 मुलींनी व 6,10,324 मुलांनी एक परीक्षा दिली, तर एकूण किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली? आता जेव्हा एकूण, टोटल असे शब्द वापरले जातात त्याचा अर्थ काय होतो, तुम्हाला बेरीज करायची आहे. कधी कधी तुम्हाला वजाबाकी पण विचारू शकतील, तर त्यावेळेला कसं होणार की वजा किती उरले असे शब्द येणार. जेव्हा बेरीज असेल तेव्हा कसे शब्द येणार, एकूण किती जमा झाले असे शब्द येणार. फक्त तुम्हाला कळलं पाहिजे की बेरीज करायची की वजाबाकी. मग पुढचं तर आपल्याला येतच. आता 5,83,000 काय आहेत, एवढ्या मुली होत्या आणि 6,10,324 काय होती, मुले होती. ठीक आहे. मग आपल्याला एकूण विद्यार्थी पाहिजेत, बरोबर. आता कशी करणार बेरीज आपण? नेहमी करतो तशीच, फक्त या वेळेला आपण रकाने काढले नाही, तुम्हाला ते कॉलम काढायचे आहेत. बघा, हे युनिट प्लेस एका खाली एक पाहिजेत, म्हणजे तुमचा गोंधळ नाही होणार. 6 अधिक 4 किती झाले? 10. हातचा गेला 1. 1 अधिक 9 10, 10 अधिक 2 12. इथे हातचा गेला 1. 1 अधिक 4 5, 5 अधिक 3 8, 3 अधिक 0 3, 8 अधिक 1 9, 5 अधिक 6 11. म्हणजे उत्तर काय आलं? पुन्हा असं लिहायचं, एकूण 11,93,820 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. आता पुढचं उदाहरण काय आहे? 7 अंकी सर्वात मोठी संख्या व 7 अंकी सर्वात लहान संख्या यांची बेरीज किती येईल?
आपण मागेच बघितलं, सर्वात मोठी सात अंकी संख्या कोणती आहे? 99,99,999. म्हणून तुम्हाला मी ते सगळे अंक सांगितले होते. जर तुम्हाला आठवत नसेल की सर्वात मोठी संख्या कोणती, सर्वात लहान संख्या कोणती, तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक फॉलो करा, त्याच्यामध्ये आपण हा भाग घेतलेला आहे. आता सर्वात लहान सात अंकी संख्या कोणती असते? 10 लाख, बरोबर. बेरीज 9 अधिक 0 9, 9 अधिक 0 9, 9 अधिक 0 इथे पण 9 येणार, 9 अधिक 0 9, 9 अधिक 0 9, 9 अधिक 0 9 आणि 9 अधिक 1 10 झाले. हे स्थान काय आहे? कोटी किंवा 1 करोड. मग उत्तर काय आलं? 1,09,99,999. हा तुमचा होमवर्क आहे. तुम्हाला आता बेरीज कशी करायची एव्हाना कळलंच असेल नाही का? तर बेरीज करा, प्रॅक्टिस करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.